हॅलो. हो आई, मला मान्य आहे, दिवाळी अगदी 4 दिवसांवर येऊन ठेवली, पण अगं ऑफिसमधनं सुट्ट्या मिळत नाही आहे. मला मान्य आहे की दिवाळी ही एक वर्षच, दिवाळी दरवर्षातनं एकदाच येते आणि तूही मला हा हट्ट एकदाच करते. अगं अगं ऐक तर. बरं ठीक आहे, जसं जमेल त्या गाडीने मी निघून येईन. ठेवला फोन. रुसली बहुधा पुन्हा एकदा. मंडळी, दिवाळी आणि आई हे समीकरण भावनिकदृष्ट्या अगदी वेगळंच आहे, माहिती आहे. तुम्ही कुठल्या तरी दुसऱ्या शहरात राहता आणि तिथे राहत असताना तुम्ही कुठल्या अडचणींचा सामना करत आहात हे दाखवताच येत नाही. बस मी ठीक आहे असं म्हणायला लागतं आणि पुढे चालायला लागतं. त्यातल्या त्यात वर्षातला सर्वात मोठा सण दिवाळ सण, कुठल्या तरी परक्या एका शहरात राहायचं नोकरीनिमित्त, एरवी घरच्यांची तितकी आठवण येत नाही, पण ना सणासुदीच्या वेळेला एक वेगळीच ओढ लागलेली असते घरी जाण्याची. दोन ओळीत सांगायचं झालं तर प्रश्न एवढा सोपा होता, प्रश्न एवढा सोपा होता, कधी परतणार आहेस घरी? प्रश्न एवढा सोपा होता की कधी परतणार आहेस घरी? अनुत्तरित मी राहिले आणि यंदाची दिवाळी घरावाचून राहिली. तुम्ही बघितलंच आता मी ऑफिसमधनं आले, दिवाळी आहे म्हटलं धामधूम पसारा याही घरातला आवरायचा होता. ही पुस्तकं तशीच पडली आहे, म्हटलं जरा आवरावी. तर माहिती आहे काय सापडलं या पुस्तकांमध्ये? एक पत्र. आणि हे पत्र चक्क लिहिलंय कोणी? दिवाळी. दिवाळी पत्र लिहिते का? कदाचित गरज पडली असावी तिला. बसून घेते आणि तुम्हाला हे पत्र वाचून दाखवते. दिवाळीने मला पत्र लिहिलंय, म्हणतीये, प्रिय सई, माझं घरचं नाव आहे बरं का, कशी आहेस? हे पत्र लिहिण्यामागचं कारण असं की तुला आठवण करून देते आहे माझ्या येण्याबाबत. हो, मला माहिती आहे तुला प्रश्न पडला असेल, नेमकं येतंय तरी कोण? अगं तुझ्या लहानपणीची सोबतीण, तुझ्या आठवणींची साक्षीदार आणि तुझं हक्काचं स्थान दिवाळी.
एव्हाना तुमचे व्हॉट्सॲप, इन्स्टावरचे स्टोरी, स्टेटसमधून चाहूल लागलीच असेल माझ्या येण्याची. मग हे पत्र वगैरे कशाला? हे पत्र यासाठी की दरवर्षी तुमच्याकडे येऊन सगळीकडे आनंदाचा, उत्साहाचा, प्रकाशाचा कहर पसरवण्याचा माझा नेहमीचा प्रयत्न असतो. पण माहिती आहे का, यंदा काहीतरी कमी जाणवतंय अगं. त्या जुन्या काळाची, त्या साधेपणाची आणि एकत्र येऊन साजऱ्या होणाऱ्या आनंदाची आठवण येते. आता बघ ना, तुम्ही सर्व गोष्टींची आपापल्या सोयीनुसार बरी रिप्लेसमेंट शोधून काढलीस. पूर्वी तुम्ही घरोघरी उत्साहाने साफसफाई करायचात, अंगणात रांगोळ्या काढायचात आणि आता त्याची जागा रेडीमेड डिझाईन्सने घेतली. आईच्या हातच्या फराळाची जागा दुकानातल्या फराळाने घेतली आणि पणत्यांची जागा लाईट्सने घेतली आणि मुख्यत्वे आनंदाची जागा औपचारिकतेने घेतली. पुन्हा तुम्ही म्हणायला मोकळे, दिवाळी आधीसारखी नाही राहिली बाबा. अरे पण मी कुठे बदलले? तुमच्या सोयीनुसार तुम्हीच माझं रूप हे संक्षिप्त केलंय. फराळ बनवण्यासाठी एकत्र जमून गप्पा मारण्याचा, पदार्थांची देवाणघेवाण करण्याचा उत्साह कुठे गेला? त्यामध्ये नुसतं पदार्थांची गोडी नव्हती अगं, तर त्या गाठी भेटींमधून मनं जोडली जायची, माणसं जवळ यायची. आणि हो, त्या किल्ल्यांचा उत्साह काय, लहान मुलं किल्ले बनवायची, मातीचे दिवे लावायची, ती मज्जाच काही वेगळी होती. बघ, इतकंच सांगेल, नवीन कपड्याचा फिटचेक स्टोरीवरती नाही दिलास ना तरी चालेल, पण मला यावेळी तुम्हाला हसताना खेळताना एकत्र बघायचंय, सहकुटुंब. कारण सणाला फक्त नव्या कपड्यांनी नाही तर हसऱ्या चेहऱ्यांनी आणि जवळच्या माणसांच्या सोबतीने खरा आनंद मिळतो. तुमची सारखी तक्रार असते की कामाचा व्याप खूप आहे, वेळच मिळत नाही, पण एक दिवस आपल्या माणसांसाठी काढा. कारण सणाला केवळ घर चमकून उपयोग नाही, तर मनाचा कोपराही उजळला पाहिजे. कारण दिवाळी म्हणजे केवळ रीतरिवाजाचा सण नाही, तर तो आपुलकी आणि जवळीकतेचा सण आहे. येते बरं का मी, वाट बघ माझी, तुझीच आपली दिवाळी. हॅलो आई, सई बोलते. अगं उद्याची तिकीट केली, घरी येते. धन्यवाद.